ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता भर प्रोग्रॅममध्ये प्रियाच्या थोबाड फोडत तिकडे आता प्रतापने तिची हक्कलपट्टी केली आणि या सगळ्यामध्ये प्रियाचं खरं रूप समोर आलंय बिझनेस एक्सपोच्या या सगळ्या आता इव्हेंटमध्ये. त्या event C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत प्रियाची सगळी कारस्थानं आणि त्यानंतर माझ्या घरात ही मुलगी एक क्षणही राहणार नाही असं म्हणत प्रतापने प्रियाची का हक्कलपट्टी केले सगळं सगळं पाहूया. इकडे प्रिया दारू प्यायलेली आहे. महिपतने तिला अजून पाजले, पी पी दारू पी, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता मी अजिबात सोडणार नाही आहे असं म्हणत तिला आता चांगलंच फटकारलेलं असतं. बरं, हे सगळं झाल्यावरती प्रिया दारू पिते आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली या दोघांनाही इकडे तो तुकडा सापडलेला असतो. तुकडा सापडल्या अर्जुन सायली खुश होतात आणि काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर जे काही सत्य आहे ते सत्य समोर येणार आहे. आपल्याला कोर्टामध्ये दाखवण्यासाठी खूप मोठा पुरावा भेटलेला आहे असं दोघंजणं म्हणत असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आपल्याला इथून लगेचच त्या एक्सपोच्या याला जायला पाहिजे, कारण काहीही झालं तरीसुद्धा जर का आपण तिकडे पोहोचलो तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता महिपतला आपल्यावरती संशय येणार नाही असं म्हटलं जातं. त्यानंतर मग आता लगेचच सायली आणि अर्जुन हे दोघंजणं त्या पूर्ण कार्यक्रमाला पुन्हा जाण्यासाठी निघतात. ज्या वेळेला त्या कार्यक्रमासाठी निघतात तोपर्यंत इकडे प्रियाचे धंदे चालू असतात. प्रिया पूर्णपणे दारूच्या नशेमध्ये असते. मग सायली आणि अर्जुन पुन्हा रिटर्न त्या कार्यक्रमाला महिपतच्या गेटवरून उड्या मारून बाहेर येतात आणि आता त्या कार्यक्रमात पुन्हा येतात. प्रियाची अवस्था खूपच बिकट झालेली असते. कल्पना तिला आवरत असते पण प्रिया काही आवरत. प्रिया आता आरडाओरडा करायला लागते, दारू मला अजून दारू आणून द्या, लवकर दारू आणून द्या. आता हा सगळा घाणेरडा प्रकार प्रताप पाहत असतो आणि काय या मुलीला बोलावं हे त्याला कळतच नसतं. आणि त्यानंतर त्यानंतर मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, दारू वेटर दारू आणा असं म्हणत प्रिया दारूवरती दारू दारूवरती दारू ही पितच असते आणि त्यामुळे आता इकडे पूर्णपणे प्रियाचा कंट्रोल तिच्या हातातून गेलेला असतो. प्रिया पूर्णपणे आउट ऑफ कंट्रोल असते आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे प्रतापला लाज वाटायला लागते. तो अर्जुनला पाहायला लागतो पण अजूनही अर्जुन काही तिकडे आलेला नसतो. अर्जुन न आल्यामुळे त्याला आता कळत नाही की नक्की हिला कसं आवरावं. तोपर्यंत तिकडे आता अश्विनसुद्धा आलेला असतो आणि तो प्रियाचा हात धरतो, चल घरी. यावरती ती सांगते, अश्विन तू तर लांबच हो, मला तर तुझ्याशी काही बोलायचंच नाही आहे. पण या सगळ्यामध्ये अश्विन तिला फरफटत घरी आण आणि घरी आणल्यावरती तिला बेडरूममध्ये घेऊन जातो. बेडरूममध्ये घेऊन झाल्यावरती फाडकन थोबाड फोडत तिला आता तो सांगायला लागतो, काय चाललंय तुझं, का या सगळ्यामध्ये तू आता दारू प्यायलीस? असं म्हटल्यावरती मग आता तिला काही कळत नसतं. ती सांगते, काही नाही, तुम्ही सगळेजण मूर्ख आहात, मूर्ख. त्या महिपत शिकरेने ऑलरेडी सांगितलेलं होतं की सायलीला तिकडे आणायला नको आहे, तर तुम्ही सायलीला का या सगळ्यामध्ये तिकडे घेऊन आलात? मला खरंच कळत नाही आहे की सायली का गेली तिकडे. त्या साक्षीला सायलीची आणि अर्जुनची भीती वाटत होती आणि त्यामुळे त्यामुळे तिने तिकडे जाणं अजिबात अपेक्षित नव्हतं, तरीसुद्धा ती का गेली? का त्या सगळ्यामध्ये तिला तिकडे जायची आता गरज पडली? यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, काय महिपत शिकरेने तुला सांगितलं म्हणजे आता तू महिपत शिकरेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस? ती म्हणते, त्याच्याशी तुला देणं घेणं काय आहे? मी जे काही बोलले ना त्याच्याबद्दल बोल. तुला तिकडे जायला मी बोलले होते की मला घेऊन चल, पण त्यावेळेला तुला मला घेऊन जाता नाही आलं. यावरती अश्विन म्हणतो, तोंड तुझं बंद कर. आता ज्या वेळेला डॅडांना हे सत्य कळलंय ना, ते पण घरी आलेत अर्धवट, सगळेजण घरी आलेत आणि खाली खूप मोठा तमाशा होणार आहे. प्रिया आता सध्या तरी पूर्णपणे शुद्धीत नसते. मग त्याच वेळेला ती आता विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी मी चुकी केलेली आहे. आणि ती आता आपण काय बोललो असं अश्विनला विचारलं असता अश्विन म्हणतो, तू जे काही बोललेस ना ते डॅडांच्या समोर बोललीस, कारण डॅड तुला थांबवायला आले होते. आता मला माहीत नाही आहे की तू खाली काय बोललेली आहेस आणि काय केलंस ते, पण डॅड खूप चिडलेत आणि तुझ्यावरती खूप रागवून ते आता खाली सगळ्यांना एकत्र बोलवले, तुला पण बोलवले. प्रतापने सगळ्यांना खाली बोलवलेलास आणि प्रताप सगळ्यांच्या समोर सांगायला लागतो, पूर्णाई, काल जे काही मी दृश्य बघितलं ना ते दृश्य खूप भयानक होतं. माझ्यासाठी या गोष्टी खूप भयंकर होत्या. काल तन्वी दारू प्यायली, दारू पिऊन तिने सुभेदारांची इज्जत तर धुळीला मिळवली, ते तर सगळं मी सहन करेन, पण काल मी तिला ज्या वेळेला बोलायला गेलो ना त्यावेळेला ती मला जे बोलली ते मी आज सगळ्यांना सांगणार आहे. यावरती मग आता प्रियासमोर तावा तावात येते, मी मी काय बोलले? मी काहीही बोलले नाही, उगाच माझ्यावरती खोटे नाटे आरोप करू नका. यावरती प्रताप म्हणतो, तू इथे येऊन माझ्यावरती आरोप करतेस? तू मला सांगते आहेस का की मी काय करायचं काय करायचं नाही ते? मी जे काही समोर दृश्य पाहिलं त्याच्याबद्दल मी आता बोलत आहे, बाकी मला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नाही आहे. जे सगळं माझ्यासमोर आलंय ते सगळं मी सांगतोय. काल रात्री पूर्णाई ही दारू पिऊन पूर्णपणे त्या पार्टीत पडली होती. बरं इतकंच नाही आहे, ही त्या पार्टीमध्ये पडली होती, नुसती पडली पण नव्हती, हिने काय केलं माहिती आहे? महिपत शिकरेच्या बाजूला मांडीला मांडी लावून दारू पीत बसली होती. मी ज्या वेळेला हिला थांबवायला गेलो त्यावेळेला हिने मला सांगितलं की महिपत शिकरेने सायली आणि अर्जुन या दोघांनी इकडे येऊ नये यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि म्हणून म्हणून हिने आता प्रतिमाला प्रतिमाला पूर्णपणे आता हे करण्यासाठी नागराजची मदत घेतली आणि आग लावायला सांगितलं, जेणेकरून प्रतिमा या सगळ्यामध्ये आता आजारी पडेल आणि सायलीला तिकडे बोलवेल, कारण प्रतिमाचा सायलीवरती किती जीव आहे ही गोष्ट आपण सगळेच जण जाणतोय ना, आणि म्हणून हे सगळं करण्यात आलं. असं म्हटल्यावर ती चिडलेली सायली प्रियाकडे येते, फाटकन मुस्काट फोडते. अगं मूर्ख मुली, तुला लाज कशी वाटली नाही स्वतःच्याच आईला या सगळ्यामध्ये आता हे करण्यासाठी? मला आता या सगळ्यामध्ये तुझा इतका राग आलाय ना, मला म्हटली असतीस ना की जाऊ नका म्हणून, तर मी तिकडे गेले नसते, मी त्या कार्यक्रमाला गेले नसते. आणि त्यासाठी तुला प्रतिमा आत्याला आजारी पाडण्याची खरंच गरज होती का? निर्लज्ज मुली, तुला इतकं मला राग आलाय असं म्हणत सायली या प्रियाचं थोबाड फोडते. प्रतिमा आत्याच्या वाटेला गेलीस तर खबरदार. यावरती मग आता प्रताप पण चिडतो आणि हो बरोबर आहे, शंभर टक्के ती मला जे काही सायली बोलते ते पूर्णपणे पटलेलं आहे. सायली या सगळ्यामध्ये आता कोणत्याही बाबतीत चुकीचं काही बोलत नाहीये. जे काही घडलंय ना ते सगळं सगळं आता बरोबरच आहे. मी सायलीच्या सपोर्टमध्ये आहे, कारण ती जे काही बोलली ना त्यानंतर असं म्हणत प्रतापने फाटकन प्रियाचं अजून मुस्काट फोडलेलं असतं. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, प्रतिमा त्या ज्या वेळेला आगीला घाबरतात त्याच वेळेला तुम्ही हे सगळं करताय आणि तिची हे डाऊन करताय तब्येत. तिची तब्येत बरी होत असता असता जे काही आता प्रयत्न तुम्ही करताय त्यानंतर त्यानंतर प्रतिमा आत्यांच्या तब्येतीला जर का धक्का लागला तर गाठ माझ्याशी आहे. त्यावरती मग आता प्रताप म्हणतो, इतकंच नाही कल्पना तू सांग. आता खऱ्या गोष्टी कल्पनाने ऐकलेल्या असतात आणि त्यानंतर चिडलेली कल्पना तिकडे येते आणि कल्पना सांगायला लागते, हो मी ऐकलं, ही यांच्यासोबत बोलत होती, महिपत शिकरेच्या मांडीला मांडी लावून ती आता दारू पित होती. आणि त्या प्रताप म्हणतो त्यानंतरचं मी सांगतो अजून काय ती बोलली ते. असं म्हणत प्रताप आता खूपच चिडलेला असतो. प्रतापला इतकं चिडलेलं कोणीच कधी पाहिलेलं नसतं आणि आत्तापर्यंत अर्जुन सायली सांगतायत म्हणून त्यांच्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाही. पण आज आज ज्या वेळेला प्रताप स्वतःहून बोलत आहे त्यावेळेला सगळ्यांना विश्वास ठेवणं भागच पडतं. त्यावेळेला मग आता प्रताप इकडे सांगत असतो, हिला मी ज्या वेळेला घेऊन येत होतो तेव्हा ती म्हटली मी तुमच्यासोबत येणार नाही, महिपत शिकरेच्या सोबत येणार. आज मी जे काही आहे ना ते महिपत शिकरेंच्याच मुळे आहे आणि या महिपत शिकरेंनी मला सांगितलेलं काम करायला पाहिजे. तुम्हाला काय गरज होती तिकडे आता आईला सोडून येण्याची आणि ह्या सायलीला काय गरज होती तिकडे आईला सोडून येण्याची? सायलीने तिकडे बसावं यासाठी जर का मी हे कारस्थान केलं होतं, तुम्ही माझा प्लॅन फ्लॉप केला. यावरती प्रिया म्हणते तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही पहिल्यापासून सायलीच्या बाजूने आहात, सायलीच्या बाजूने असल्यामुळे तुम्ही सायलीचीच बाजू घेताय आणि सायलीला या सगळ्यामध्ये आता सपोर्ट करताय. असं म्हटल्यावरती आता इकडे चिडलेला सांगायला लागतो लगेचच प्रताप, तुझं थोबाड फोडेन जर तू सायलीच्या बाबतीत चुकीचं काही बोललीस तर. जे काही चाललंय ना ते सगळं सगळं तुझे नाटकं मला समजतायत.
तू महिपत शिकरेच्या या सगळ्या गोष्टीमध्ये सामील आहेस आणि महिपत शिकरेच्या या गोष्टीमध्ये सामील असत तू आता आपल्या विरोधात निघालेली आहेस करायला. यावरती आता इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, काही झालं तरी माझा एकमेव साथीदार आहे तो म्हणजे आता इकडे लगेचच अश्विनकडे ती येते. अश्विनकडे आल्यावरती ती अश्विनला सांगायला लागते, अश्विन ऐक ना, अश्विन ऐक ना, मी खरंच काही केलेलं नाहीये. अश्विन म्हणतो, बस कर तन्वी, कारण काहीही झालं ना तरी बाबा कधी खोटं बोलणार नाहीयेत आणि तू जे काही केलंस ना ते आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे दारू पिऊन तमाशा केलास आणि बाबांसोबत काय बोललीस हे सगळं सगळं आता इकडे आम्हाला कळलेलं आहे आणि त्यामुळे यापुढे आता तुझं कोणत्याही बाबतीत मी काही ऐकणार नाहीये. असं म्हणत मग मात्र हे सगळं झाल्यावरती इकडे आता पूर्णाजी येते आणि तन्वी आत्तापर्यंत अर्जुन आणि सायली सांगत होते, अर्जुन सायली सांगत होते, पण त्यांच्यावरती आम्ही कुणीच विश्वास ठेवला नाही, आम्ही विश्वास ठेवला नाही आणि आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण आज प्रताप जे काही सांगतोय ना त्यामुळे माझी खात्री पटलेली आहे. काही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना त्यामुळे त्यामुळे आता इकडे आपल्या घराची इज्जत तर धुळीला मिळवले, दारू पिऊन जो धिंगाणा घातला असतो. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, पूर्णाजी तुला माझ्यावरती विश्वासच नाही आहे का? यावरती पूर्णाजी म्हणते, तुझ्यावरचा विश्वास त्याच वेळेला गेला होता ज्या वेळेला तू खोटं बोलून या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला हे करण्यासाठी नागराजची मदत घेतलीस. यावरती प्रिया म्हणते, काय पुरावा काय तुमच्याकडे? यावरती मग आता प्रताप सांगायला लागतो, पुरावा पाहिजे ना तुला, मला वाटलंच होतं की तू ह्या पुराव्याच्या गोष्टी करशील आणि मुळात तुला पुरावा देण्यासाठी नाही ग, मला या सगळ्यामध्ये आता इकडे प्रतिमाला सांगायचं आहे की तुझी मुलगी किती नालायक आहे, मला रविराजांना सांगायचं आहे की त्यांची मुलगी किती नालायक आहे आणि त्यासाठी मला आता या सगळ्यामध्ये हा पुरावा हवा होता. त्यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो, माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ दाखवून आता इकडे हिचं भांडं मी फोडणार. यावरती अर्जुन म्हणतो, व्हिडिओ? त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे आता कल्पना, हो ज्या वेळेला हे बोलत होते ना त्याच वेळेला मी ह्या तन्वीचा व्हिडिओ काढला होता. तन्वीने या सगळ्यामध्ये आता इकडे आप काय काय बोलली, काय काय हे केलं, हे सगळं सगळं आता समजलेलं आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ काढून मी आता तिचे भांडेफोड करायचं ठरवलं होतं आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये हा व्हिडिओ काढला गेलाय. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, आणि मी हे सगळं रात्रीच पाहिलेलं आहे. यावरती प्रिया म्हणते, तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे ना, मी का महिपतची मदत करेन, मी दारू प्यायली असेल म्हणून काहीतरी बडबडले असेल. यावरती पूर्णाजी म्हणते, हो का, दारू प्यायलीस म्हणून तू काहीही बडबडायला तू मूर्ख आहेस का? दारू पिऊन बऱ्याचदा माणूस खरं बोलतो, बऱ्याचदा या सगळ्यामध्ये माणूस आता खरं बोलतो आणि खरं बोलल्यामुळेच या सगळ्यामध्ये आता इकडे माणसाला आपण जे काही चुका केल्या त्याची दारू प्यायल्यावरतीच जाणीव होते. दिसतंय ना मला हे सगळं. ते काही नाही, मी रविराज आणि आता प्रतिमाला इकडे बोलवले. रविराज आणि आता प्रतिमाला बोलवून या सगळ्यामध्ये मी आता जे काही सत्य आहे ते सांगणार आहे आणि मला नाही वाटत की प्रतिमाला वेडं ठरवणारी, प्रतिमाचा वापर करून घेणारी ही मुलगी या प्रतिमाची मुलगी असू शकते म्हणून. मला नाही वाटत की तू प्रतिमाची मुलगी आहेस. जे काही सत्य आहे ते सत्य आता मला सगळ्यांच्या समोर इकडे सांगायलाच पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रतापने तोपर्यंत बोलणं बोलवणं पाठवलेलं असतं ते म्हणजे रविराजांना. आणि तोचपर्यंत रविराज यायला निघतात. ज्या वेळेला रविराज यायला निघतात त्याच वेळेला इकडे आता इकडे प्रिया पळून जात असते. प्रिया पळून जात असताना अश्विन तिचा हात धरतो आणि तिला फरफटत रूममध्ये नेतो. त्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, काय रे प्रताप, हा काय प्रकार आहे? या सगळ्यामध्ये हे काय घडलंय? मला खरंच काही कळतच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रताप सांगायला लागतो, पूर्णाई मला सुद्धा कळत नाही, तू बस इकडे, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. कारण काय माहिती आहे का, कालचा हा सगळा प्रकार याच कारणासाठी ठरला होता, कारण तिला तिला या सगळ्यामध्ये आता आपल्याला घरच्यांना त्रास द्यायचा होता किंवा आता तिला प्रतिमाला त्रास द्यायचा होता म्हण. काय तिच्या मनात चाललंय, ती काय करण्याचा प्रयत्न करते खरंच कळत नाहीये. अर्जुनला सुद्धा धक्का बसतो की नक्की काय चाललंय, म्हणजे आता ही खालच्या पातळीला, इतकी खालच्या पातळीला आलेली आहे की या सगळ्यामध्ये आता तिला तिला आता आपल्या आईला मारण्याची गरज पडली. का हे घडलं, कसं हे घडलं काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर रविराज येण्याची सगळे वाट पाहत असतात. आता रविराज येतात आणि काहीही वाट पाहायची गरज नाही आहे, मी ऑलरेडी हा व्हिडिओ पाहिला आहे, प्रतापने मला कालच सेंड केला आहे. मुळातच ज्या वेळेला ही घरी आली होती ना त्यावेळेला प्रतिमाच्या बद्दलची हिची आस्था बघता एकंदर मला आता परिस्थितीचा अंदाज आला होता. पण तरीसुद्धा मी विचार केला की असू दे, अल्लड आहे. पण आज मला ज्या गोष्टी कळाल्यात ना त्या गोष्टींच्यामुळे आता मात्र या सगळ्यामध्ये मी मी हिला कधीच माफ करू शकत नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता हा हिचा खेळ संपला आहे. मी हिला कधीही माफ करू शकणार नाही आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हिला आता माफी नाही आहे. ही माझी मुलगी असूच शकत नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपली स्वतःची मुलगी कधीही आपल्या आईवडिलांशी असं वागू शकत नाही. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये हिने जे काही केलं आहे ना त्यानंतर मला आता ही मुलगी असल्याचा सुद्धा डाऊट आहे आणि त्या सगळ्याची मला आता क कसून तपासणी केलीच पाहिजे, असं म्हणत रविराजसुद्धा तिच्या एक थाडकन थोबाडीत देतात. आणि हे सगळं घडल्यावरती मग आता रविराजसुद्धा चिडलेले असतात. आता या सगळ्यामध्ये रविराज आणि प्रतिमा प्रियाला नक्की काय शिक्षा देणार पाहणं रंजक.